Hi guys, where are you guys? Please come back to home because my new video is here. तर मित्रांनो, मी जे आज बोलणार आहे की ह्या गन विषय तर नाहीच आहे आणि ह्या आउटफिट विषय तर नाहीच आहे, जे की तुम्हाला वाटतं असेल कसं काय ह्याच्या विषयी तर आधीच व्हिडिओ बनलेले असणार आहेत, त्यावर मी व्हिडिओ बनवून काही उपयोग नाही आहे. मला फक्त भावानं यार बोलायचं एवढंच आहे बा की व्हिडिओ सॉरी की ह्या व्हिडिओचं माध्यम एवढंच आहे की जे आपल्याला आता mythic rewards जे येणार आहेत नवीन पंधरा तारखेला किंवा सोळा तारखेला, ते यायच्या आधी बुवा की ही जे आपलं जुने रिवॉर्ड्स आहेत त्या त्या तुम्ही उचलून घ्या. तुम्हाला काय काय जे आवडते ती तुम्ही परचेस करून टाका, नाही तर पुन्हा यार असं व्हायला नको की ती टाईम निघून जाईल आणि तुम्ही घेऊ शकणार नाही. हे आउटफिट वगैरे खाली जे आले तीन ते नवीन आलेले आहेत ते येणार आहेत, पण वरचे तीन जाऊ शकतात नवीन आल्याबद्दल घालवतातच जे की ते मला माहिती आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की ते यायच्या आधी हे घेऊन टाका सगळं काय बंदूक वगैरे जे काय असेल ते मिथिकचे जे बी आहेत ते समजायला तुम्ही काय म्हणायचं मला, ठीक आहे. फक्त एवढंच आहे, मी दुसरं काही सांगणार नाही. अपडेट कवा येते काय ते. आणि आजपासून माझे रेग्युलर लॉंग व्हिडिओ यायला चालू होतील, तर आता लाईक करा जा, चॅनलला सबस्क्राईब करा जा, बस इतकंच बोलण्या भावांनो, ठीक आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर टेक केअर, जय महाराष्ट्र.